काय नक्की काय झालंय?
आज ज्या मिरवणुका निघणार होत्या 8 मंडळांच्या, त्यांना अचानक SP साहेबांनी परमिशन दिलेली नाही आहे. मिरवणूक राजपथावर काढायची नाही सांगितले. काल आम्हाला परवाने दिलेले आहेत आज राजपथावर मिरवणूक काढा म्हणून, आणि आज अचानक आम्हाला दुपारी सांगतायत की या तुम्ही मिरवणूक कसल्याही पद्धतीची काढायची नाही. आम्ही आज एवढ्या ॲडव्हान्स दिलेले आहेत, एवढ्या खर्च केलेल्या मंडळांनी आम्ही मोठमोठ्या मंडळांना गेले महिना झाले परमिशन रोज चालू आहेत, आणि आजच अचानक का असं करण्यात आलं?
आम्ही ॲडव्हान्स दिलेत
आमच्या मंडळांवर हा अन्याय नाही का लहान लहान मंडळांवर हा?
आणि उद्या परमिशन दिल्यावर काय करायचं?
आणि उद्या जर बाकीच्या मंडळांना परमिशन दिली तर काय करणार आहे?
आता तुम्ही मंडळांना परमिशन दिले, तुम्हाला परमिशन देऊन पण आता पोलिसांनी सांगितलं की बंद करा म्हणून, पण आता नक्की पोलिसांची काय तुम्ही भेट घेतली की नाही, काय माहिती घेतली की नाही?
आम्ही SP साहेबांना स्वतः भेटून आलेलो आहे दुपारी.
काय म्हटले ते?
SP साहेब म्हटले राजपथावर तुम्हाला मिरवणूक काढण्यास बंदी घालण्यात आली आहे, आम्हाला असं असं व्यापाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे, त्यांना त्रास होतोय म्हणून. आणि एवढ्या दिवस त्यांना त्रास होत नव्हता का व्यापाऱ्यांना? आजच कसा त्रास झाला?
आणि उद्या परमिशन कुणाला भेटल्यावर काय करायचे?
उद्या परमिशन दिली कुठल्या मोठ्या मंडळांना तर काय करायचं? आम्ही लहान सहान मंडळांनी मग काय करायचं? कार्यकर्त्यांचा उत्साह असाच घालवायचा का?
नुकसान भरपाई आमची कोण देणार?
आमची नुकसान भरपाई एवढी कोण देणार?
पारंपरिक वाद्यही वाजवून दिलेलं नाही.
आम्ही पारंपरिक वाद्य
पारंपरिक वाद्य तिकडे ढोल ताशेवाले आलेले आहेत, पारंपरिक वाद्य वाजवून दिलेलं नाही. मग गणपती बसवायचा का नाही बसवायचे प्रशासनाने आम्हाला सांगावं.
का रस्त्यातच ठेवायचा?
गणपती बसवायचा का नाही बसवायचा हे प्रशासनाने आम्हाला सांगावं.
का रस्त्यातच गणपती ठेवायचा? आम्ही असे आगमन घेतोय म्हणून
आणि
आमच्यावर अन्याय आलेला झालेला आहे.
आज बाजारपेठ फुलली,
गणपतीमुळेच म्हणाव धंदा होतोय.
बाजारपेठ आज जी सातारची फुलली एवढी, आज असे रोज आगमन चालू आहे 4-8 मंडळांचे, त्याबद्दल त्यामुळे ती धंदा होतोय आज व्यापाऱ्यांना, तरी सुद्धा व्यापारी असा विरोध करतायत.
तिकडचं असू दे, पण पारंपरिक वाद्यही वाजवायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे. मग पारंपरिक गणपती तसाच मोकळा आणायचा का?
मुका आणायचा का?
गणपती मुका आणायचा का? हे आमचं म्हणणं. मग जसं आणायचं असलं तरीही सांगा, आम्ही गणपती बसवायचं बंद करतो.